मित्रांनो, मी अमोल Fashion Craft चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, आपण हा मोदी जॅकेट शिवलेला आहे आणि याची कटिंगचा फुल व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर टाकलेला आहे. पण आता पण आपण मोदी जॅकेटच कट करणार आहोत. पण या जॅकेटचा आणि आता कट करणार जॅकेटमध्ये फरक आहे. हे बघा, या जॅकेटच्या बॅक साईडला कुठल्याही प्रकारचा जोड नाही आहे किंवा शिलाईने कुठल्याही प्रकारचा जॉईंट केलेला नाही आहे. पण आता जो आपण कट करणार आहोत त्याला आपण जॉईंट करणार आहोत. हे आपण का करतो, हे बघा, जॅकेट, सूट किंवा कोट ज्यावेळेस आपण अल्टर करतो त्यावेळेस ना बॅक साईडनेच अल्टर करतो आणि बॅक साईडचा फ्रंट कट करून जो आपण कटिंग करतो शिवण्यासाठी ती एकदम परफेक्ट बसते आणि सेपमध्ये बसतो. तसंच आता आपण हे Modi jacket back front cut करून कशा पद्धतीने शिवायचा हे पण पाहणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओ सुरू करूया. या कपड्याचा आपण मोदी जॅकेट कट करणार आहोत. हे बघा, एक पीसमध्ये आपलं मोदी जॅकेट कुठल्याही उंचीचं होतं. पण हा माझ्याकडे थोडासा कपडा कमी आहे आणि आपल्या जॅकेटची उंची पण 26च आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये ॲडजस्ट होऊन जाईल. तर चला मी कपडा हातरतो, व्यवस्थित त्याच्या गुड्या वगैरे काढतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलला काय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर चला आता मी अशा गुड्या वगैरे सगळ्या काढलेल्या आहेत. हे बघा, आता आपण बॅक फ्रंट आधी कट करणार आहोत, नंतर टॉप फ्रंट. त्याच्यासाठी किनार असलेली बाजू माझ्या बाजूने ठेवलेली आहे आणि उलट्या कपड्यावर मी मार्किंग करत आहे. अशी रेष ओढून घेतली आहे मी. त्यानंतर या रेषेच्या इथं असं टेप ठेवायचा आहे आणि खालच्या दिशेने ओढायचं आणि 36 छातीसाठी 9.5 इंचावर खड्ड्याचं किंवा आर्महोलचं मार्क लावायचं आहे. नंतर पोटाची उंची 16.5 आणि जॅकेटची उंची 26 आहे, 26. त्याच्यामध्ये आपल्याला पाव इंच किंवा 2 सूत ॲड करा. आता हे सेम मार्क आहेत ना, आपल्याला पुढच्या दिशेने मार्क करायचे आहेत. आर्म होल 9.5, पोटाची उंची 16.5 आणि हे 26 आणि 2 सूत एक्स्ट्रा. आता याला मी मार्क करून घेतो. 1.5 इंच मी मार्जिन सोडतोय, तुम्ही 2 इंच पण सोडू शकता. कपडा कमी असल्यामुळे मी 1.5 इंचच ठेवतोय. इथून किनारीपासून पुढच्या दिशेने 1 इंचावर एक मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर आर्महोलचं मार्क खड्ड्याचं लावलं होतं तिथं आपल्याला 1.5 इंच मार्क करायचा आहे. आणि तसंच पोटाचं जे मार्क केलं होतं उंचीचं तिथून 2 इंच आणि बॉटमला किंवा हिपला पण 2 इंच. याला आता आपण पट्टीच्या साहाय्याने शेप द्यायचा आहे. हे बघा, कर्व साईडने एक शेप द्यायचा आहे.
आता आपण गळ्याचा मार्क लावू. गळा आपला 14 इंच आहे, त्याचा 5वा हिस्सा करायचा आहे, जवळपास तो 2.75 इंच येतो. तर हे जे मार्क होतं तिथून 2.75 इंचावर असा एक मार्क करायचा आहे. त्यानंतर या पहिल्या ओढलेल्या रेषेतून वरच्या दिशेने 1 इंच असा टेप घेऊन वरच्या दिशेने 1 इंचावर एक मार्क करायचा आहे आणि इथं खालच्या दिशेने 2 डाऊन करून मार्क करायचा आहे. क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथं टेप ठेवायचा 1 इंचवर आणि पुढच्या दिशेने थोडंसं घेऊन जायचं आहे आणि 2 इंच शोल्डर डाऊन करायची आहे आणि अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. तुम्ही पूर्ण रेष पण ओढू शकता. आता बघा शोल्डर आहे आपली 16चा हाफ इथं तर 8, 8 मध्ये अर्धा इंच ॲड करायचा आणि 8.5 इंचावर शोल्डरचा मार्क करायचा. शोल्डरचं पूर्ण माप पूर्ण कपडा संपेपर्यंत मोजायचा आणि खालच्या दिशेने मार्क करायचा. हे बघा असं. आणि इथून मागच्या दिशेने 1.25 इंच मायनस करायचा आणि एक मार्क करायचा. ते आपल्याला छातीचा चौथा हिस्सा लावायचा आहे. छातीचा चौथा हिस्सा होतो 9 इंच 36चा, तर 8.5 इंच लावायचा आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मार्जिन ॲड करायची नाही आहे. हे पाहे 36, त्याचा पण चौथा हिस्सा करायचा, 9 इंच लावायचा. हे मार्किंग करून घ्यायचं आणि नंतर सिलाईसाठी आपल्याला 1.25 इंच मार्जिन सोडायचे. आधी हे मार्क करून घेऊया, नंतर ती मार्जिन सोडूया. इथून पुढच्या दिशेने आपण 1.25 इंच मार्जिन सोडणार आहोत बॉटमपर्यंत. 1.25 इंच, 1.25 इंच आणि 1.25 इंच.
गळ्याचा शेप द्यायचा आहे, एकदम गोल नाही द्यायचा आहे, जसा मी देतोय तसंच द्यायचा आहे, नाहीतर कॉलरच्या खाली गुडी पडू शकते. फ्रेंच कर्वच्या साह्याने इथं आपल्याला शेप द्यायचा आहे. आपण हाताने पण देऊ शकतो, पण माझ्याकडे आहे तर मी त्याचा वापर करतोय. अशा पद्धतीने कट टू कट आपल्याला कट करायचं आहे समोरच्या बाजूने, पण किनारच्या बाजूने आपल्याला कट टू कट कट नाही करायचं आहे, मार्जिन ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मार्जिन ठेवूनच कट करायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता हा बॅक फ्रंट आपला कट झालेला आहे. आता आपण काय करू, टॉप फ्रंट कट करू. राहिलेला कपडा अशा पद्धतीने मी हातरून घेतलेला आहे. इथं पण एक सरळ रेष ओढून घेऊया, कपडा सरळ करण्यासाठी किंवा कमी जास्त असेल तर व्यवस्थित होईल म्हणून. आता बघा, हा जो कट केलेला बॅक फ्रंट आहे ना, त्याचा रेफरन्स आपण घेत राहणार आहोत वेळोवेळी. आता तो कसा घ्यायचा ते बघू. हे बघा, इथं आपण 9.5 इंच खड्डा किंवा आर्म होल म्हणतात ते लावलं होतं. त्यानंतर 16.5वर पोटाची उंची लावली होती आणि टोटल उंची 26 होती. तर आता आपण सेम टू सेम इथं 30 लावणार आहोत, पण इथे कॅच आहे ते सांगतो मी तुम्हाला काय. हे बघा, इथून 2 इंच शोल्डर डाऊन करायचे आपल्याला. 9.5 इंचावर एक मार्क, 16.5 इंचावर एक मार्क, 26 इंचावर एक मार्क आणि प्लस 1 इंच करायचं आहे, म्हणजे 27 इंचावर मार्क करायचा आहे. सेम मार्क पुढच्या दिशेने लावायचे. 2 इंच शोल्डर डाऊन, 9.5 इंच खड्डा, पोटाचा मार्क 16.5 आणि बॅक फ्रंट 26 होता तर त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून 27 इंचावर मार्क करायचा आहे. हे पट्टीच्या साहाय्याने मी जोडून घेतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये सांगा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. मार्किंग झालेली आहे. आता इथून एक अर्धा इंचपर्यंत आपण मार्किंग करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं जे मार्क करतोय ती कपड्याची बंद बाजू आहे, खुली बाजू समोरच्या बाजूने आहे. याला पट्टीच्या साहाय्याने आपण रेष ओढून घेऊया. इथून पुढे आपण छातीचा चौथा हिस्सा लावणार आहोत 9 इंच आणि आतमध्ये 0.75 इंच तक्ती मायनस करणार आहोत 0.75 इंच. आता पाऊण इंच आणि शेवटपर्यंत कपडा जिथपर्यंत आहे तिथपर्यंत मोजायचं आहे आणि सेम पुढच्या दिशेने वरच्या दिशेने आपल्याला मार्क करायचा आहे, जेवढं भरेल तेवढं. आणि याला आता अशी रेष मारून घ्यायची आहे. आता आपल्याला गळ्याचं माप लावायचं आहे. हे बघ, बॅक फ्रंट कट करताना आपण इथं पाचवा हिस्सा लावला होता 14चा, पण इथं पाचवा हिस्सा प्लस पाऊण इंच एक्स्ट्रा लावायचा आहे. हे पाऊण इंच मी एक्स्ट्रा लावलं. त्यानंतर इथं आपल्याला या रेषेपासून खालच्या दिशेने 36 छातीसाठी 3.25 इंच डाऊन मार्क करायचं आहे. एक रेष ओढून घेऊया आणि या रेषेपासून वरच्या दिशेने आपल्याला पाऊण इंचवर एक मार्क करायचा आहे. तिथे पण एक रेष ओढून घ्यायची आणि ते मार्क आणि शेवटच्या अलीकडचं मार्क जोडून घ्यायचे. इथं अर्धा इंच मार्क करायचं आहे शेप देण्यासाठी. पट्टीच्या साहाय्याने आपल्याला आता इथं शेप द्यायचा आहे. आता आपल्याला टॉप फ्रंटवर शोल्डरचं मार्क करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला बॅक फ्रंटचा रेफरन्स घ्यायचा आहे. ते हे बघा, हे आपलं बॅक फ्रंटवर शोल्डरचं मार्क होतं, इथून असं एवढं होतं. आता काय करायचं आहे, हे जे टोक आहे ना ते इथे लावायचं आहे, इथे, आणि हे अशा पद्धतीने 2 इंचावर असं येऊन असं सरळ करून घ्यायचं आहे थोडं, आणि तिथं आपल्याला शोल्डरचा मार्क लावायचा आहे. तर हे झालं आपलं टॉप फ्रंटचं शोल्डरचं मार्क. आता दोन मागच्या दिशेने 1.25 इंचावर एक मार्क करायचा आहे आणि या शोल्डरच्या मार्कला असा जॉईंट करून क्रॉस करायचा आहे. आता इथून इथे छातीचा चौथा हिस्सा होता 9 इंच, तिथून लुजिंग टाकायची आहे. मीडियम फिटिंगसाठी 2.25, टाईट फिटिंगसाठी 2 आणि लूज फिटिंगसाठी 2.5 इंच. पोटाचा चौथा हिस्सा करायचा आहे 8.5, लुजिंग टाकायचे 2.25. तसेच हिपचं पण करायचं आहे 36 आहे, त्याचा चौथा हिस्सा करायचा आहे 9 इंच, त्याच्यामध्ये लुजिंग 2.25 इंच.
बॅक फ्रंटमध्ये 1.25 इंच लुजिंग ठेवली होती, इथे पण 1.25 इंचच ठेवायची आहे. इथं 0.75 इंच वर उचलायचं आहे, 0.75 इंच, आणि सेप पट्टीच्या साह्याने असा सेप देऊन घ्यायचा आहे. या 0.75 इंचपासून खालच्या दिशेने 1.5 इंच मार्जिन ठेवायची आहे. आता वेल्स पॉकेटचं आपण मार्किंग करूया. ह्या क्रॉसपासून 1.5 इंच मार्क करायचं, इथून पण 1.5 इंच मार्क करायचं. या रेषेपासून आर्महोलच्या वरच्या दिशेने 1.5 इंचावर मार्क करायचं, इथं अर्धा इंचावर मार्क करायचं आणि पॉकेटची रुंदी 3.75 ठेवायची, 3.75, आणि इथून 1 इंचावर मार्क करायचं असं. हे झालं वेल्स पॉकेट. इथं पीकचा मार्क लावायचा आहे, 0.75 इंचावर इथे एक मार्क करायचा आहे आणि खाली अर्धा इंच एक मार्क करायचा आहे. त्या अर्धा इंचापासून खालच्या दिशेने 1.5 इंचावर एक बटनसाठी मार्क करायचा आहे. बॉटम साईडने 7.5 इंचावर एक मार्क करायचा आहे बटनसाठी आणि 1.5 इंचाचा मार्क आणि 7.5 इंचाचा मार्क हाफ करायचा आहे आणि तिसऱ्या बटनची मार्किंग करायची आहे. तसेच या दोघांचा हाफ करायचा आहे आणि चौथ्या बटनची मार्जिन करायची आहे आणि याचं पण हाफ करून पाचव्या बटनची मार्किंग करायची आहे. आता आपण इथून किंवा आपण असं पण करू शकतो, इथून 8.5 इंचावर पॉकेटचा मार्क करणार आहोत. पुढच्या दिशेने 2.5 इंच ठेवायचं आहे.
या 2.5 इंचापासून पॉकेटची रुंदी ठेवायची आहे. मी 4.75 इंच ठेवतोय. आता फ्रेंच कर्वच्या साह्याने इथं आपल्याला आर्म होलचा कर्व द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी फ्रेंच कर्व ठेवलेला आहे. हाताने पण देऊ शकतो, पण फ्रेंच कर्वने जरा व्यवस्थित येतो. हे बघा, असा मस्त आलेला आहे. गळ्यासाठी पण मी शेप देतो इथून असा, हा इथून 3 इंचावर चॅकसाठी मार्क करतो. साईड चॅक येणार आहे इथून 3 इंचावर. आता आपण ही कटिंग कट करून घेऊया. एकदम कट टू कट कट करायचे आपल्याला, कुठल्याही प्रकारची मार्जिन सोडायची नाही आहे. जशी मार्किंग आहे त्याच रेषेवर आपल्याला कट करायचं आहे. हे मी का सांगतो, ज्यावेळेस आपण सूट करायला घेऊ ना त्यावेळेस आपल्याला कधी कधी मार्जिन सोडून कट करावं लागतं, किंवा पॅन्ट कट करताना पण मार्जिन सोडून कट करावं लागतं. पण इथं आपण कट टू कट कट करतो. इथं बघा, अर्धा इंच मार्जिन सोडून हे आपल्याला कट करायचं आहे. ही मार्जिन सोडावीच लागते, शिलाईमध्ये जाते. ह्या रेषेवरून आपली शिलाईची टीप येणार आहे. हे बघा, आता आपले हे कटिंग झालेले आहे. आता आपण अस्तरसाठी जे आतमधल्या पट्ट्या लागतात ना त्या कट करूया. हे बघा, हा कपडा शिल्लक राहिलेला आहे. अशा पद्धतीने याच्यावर ठेवून द्यायचा आहे आपल्याला शेवटपर्यंत असा व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. इथं 2 किंवा 1.5 इंच तुम्ही असं एक मार्क करून घ्या. हे असं कट टू कट करून घ्यायचं आहे. इथून एक 0.75 इंचाचा असा डिफरन्स ठेवून एक अशी मार्किंग करून घ्या. तिथंच आपल्याला कट करायचं आहे.
अशा पद्धतीने परत इथं आपल्याला शेप द्यायचा आहे. जरा कमीच कर्व द्या, जेणेकरून शिलाई करताना गुढी पडणार नाही. सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा, पण कर्व पण पाहिजे थोडा बहुत, नाहीतर बाहेरच्या दिशेने उगाच गुढी पडायची. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. हे बघा, ही जी बाजू आहे ना ही सव्वाशे आहे आणि हे जे आपण कट केलंय ही आतली बाजू पण सव्वाशे आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपण जेव्हा पलटी करू त्यावेळेस सव्वाशे बाजू आतमध्ये जाईल, उलटी बाजू उलट्या दिशेने जाईल. आता हे कट करून घ्यायचं आहे. याचा शिलाईचा व्हिडिओ पण मी लागोलागच टाकणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलबरोबर असेच जोडून राहा. तर अशा पद्धतीने आपली मोदी जॅकेटची कटिंग झालेली आहे. हा टॉप फ्रंट झाला. हे बघा, या अस्तरसाठी कट केलेल्या पट्ट्या आतमध्ये जातील अशा पद्धतीने आणि तिथून पुढच्या दिशेने अस्तर लागेल. आणि आपण हा बॅक फ्रंट पण कट केलेला आहे. चॅनल आवडला असेल, कटिंग आवडली असेल, समजलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, जो आहे शिलाईचा, याच मोदी जॅकेटचा.